तर संत शेख महंमद महाराज यांचे अभंग आणि या अभंगाचा अर्थ, त्याचं विवेचन आपण पाहत आहोत. प्रत्येक अभंग आपल्याला काहीतरी शिकवण देत असतो आणि त्या अभंगातून आपण आपल्याला जगण्यासाठी, माणसाच्या उद्धारासाठी, माणसाने जीवन कसं जगावं हे सांगण्यासाठी हे संतांचे अभंग आहेत. आणि या अभंगातून आपण भक्ती कशी करावी, वाईट गोष्टीपासून दूर कसं राहावं आणि मिळालेला मनुष्य जन्म सार्थकी कसा लावावा हे सांगणारा अभंग असतो. अभंग म्हणजे ज्याचा कधीही भंग होत नाही. आणि त्याचं कारण असं आहे, ते जे विचार मांडलेले असतात ते आतून मांडलेले असतात. आतून म्हणजे तर आत्मज्ञान आपण पाहतो की ज्याचं आत्मज्योत जागृत झाली, ज्याला आत्मज्ञान झालं, ज्याने स्वतःला जाणलं, मी कोण आहे हे जाणलं आणि त्याला भगवंत कळला आणि मी भगवंत स्वरूप आहे, जळी स्थळी काष्टी पाषाणी भगवंत आहे, चराचरात तोच व्याप्त आहे. मग जर सगळीकडे तोच आहे, तोच सगळ्या प्राण्यांमध्ये आहे, या निसर्गात तोच आहे आणि तेच तत्व भगवंत तत्व माझ्यात आहे. मग हे ज्यावेळेस कळतं, ज्यावेळेस माणूस अनुभूती घेतो. पहा, एखाद्याने सांगणं आणि स्वतः अनुभव घेणं याच्यातला खूप मोठा फरक आहे. काही गोष्टी आपण ऐकतो आणि त्या मानतो की देव असा आहे, देव तसा आहे, हे आपण मानतो आणि मग आम्हाला आमच्या पूर्वजांनी सांगितला म्हणून आम्ही मानतो किंवा इतर तो संतांनी जाणला होता, ते जाणते होते, त्यांनी जाणला होता, त्याची अनुभूती घेतली होती म्हणून ते संत झाले.
आपण फक्त मानतो आणि काही मनासारखं नाही झालं की जे मानतो त्याच्यावरही प्रश्नचिन्ह उभं असतात आपले, म्हणजे आपला विश्वास नसतो. आणि संत हे भगवंताला जाणलेलं असतं त्यांनी, त्यांना तो आत्मसाक्षात्कार झालेला असतो, आत्मानुभूती झालेली असते आणि त्यांना त्यांचा जन्म कळलेला असतो. माझा जन्म कशासाठी हे संतांना समजलेलं असतं आणि तेच अभंगातून आपल्याला सांगत असतात. असाच संत शेख महंमद महाराजांचा एक अभंग आहे आणि ते आपल्याला प्रश्न विचारतात पहा त्या अभंगातून की हा जन्म कशासाठी आहे आणि जर जन्माला आलाय तुम्ही तर भगवंत भक्तीची लाज कशाला धरता, नाहीतर जन्माला आला ह्याला आणि पाणी वाहता वाहता मेला. म्हणजे जन्माला आलोय आणि वेगळंच काम करतोय, जे गरज आहे ते करत नाही, आपला आपल्या स्वची जाणीवच झाली नाही, माझा जन्म कशासाठी आहे. आपल्याला आयुष्यभर नको त्या गोष्टी आपलं मन गुंततं, दुसरंच करत राहतो आणि याच्यामुळं आपलं जीवन असंच व्यर्थ जातं. मग शेख महंमद महाराज म्हणतात, जन्मा येऊनी काय काज, जोवरी चुकली नाही लाज. पहा किती सुंदर ओळी आहेत. जन्मा येऊनी काय काज, जोवरी चुकली नाही लाज. <clears throat> ह्या जन्माला येण्याला काय अर्थ आहे? जोपर्यंत आपली लाज चुकत नाही. लाज म्हणजे काय? आपल्याला भक्तीची लाज वाटते. भगवंताच्या भक्तीची लाज जर वाटत असेल तर या जन्माला येण्याला काहीच अर्थ नाही. देह सरल्या उपरी होईल विषयाची कामारी. म्हणजे सगळा देह निघून जाईन, सरून जाईन, आयुष्य सरून जाईन, मग आपल्याला जाग येण्यात काय अर्थ आहे? म्हणजे आज मला जाग आली तर आज मी ती भगवंताच्या भक्तीकडे वळलो पाहिजे. आज मला जर साक्षात्कार झालाय तर उद्या करीन. पहा संत कबीर सांगतात, म्हणजे कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर, बीच में प्रलय आ जाएगा फिर कब करेगा. म्हणजे जे उद्या करायचंय ते आज कर, आज जे करायचंय ते आत्ता सुरू कर. जर मी उद्या देवाला जाईन, उद्या भगवंताची भक्ती करीन, तो उद्या कधी येत नसतो. म्हणून शेख महंमद महाराज सांगतात, देह सरल्या उपरी होईल विषयाची कामारी, देहासारिखे रत्न पाहता चुके भ्रमण.
पहा, देहासारखे रत्न पाहता चुके भ्रमण, म्हणजे हा देहासारखा रत्न आहे, अनमोल रत्न आहे आपला देह. आणि मग जर आपण असंच भ्रमण करत राहिलो तर एक दिवस आपण या जीवनातून निघून जातो आणि हा मिळालेल्या रत्नाची किंमत आपल्याला कळणार नाही. म्हणून शेख महंमद महाराज सांगतात, मनुष्य जन्म रत्न तेथे काहो वाईटपण, नरदेह संचित दैवे सर्वांभूती गोड व्हावे, नका शेख महंमद नविती. म्हणजे पहा किती गोड ओव्या आहेत, विनवणी करतायत हे संत आपल्याला की बाबांनो, हा मनुष्य जन्म रत्न आहे आणि असाच वायाला घालू नका. मनुष्य जन्म रत्न तेथे काहो वाईटपण, नरदेह संचित दैवे सर्वांभूती गोड व्हावे. आणि सगळ्यांशी तुम्ही गोड वागा, गोड बोला हे सांगतात. पुढे म्हणतात, पाळी आली थोरा कष्टी भजता राहिजे वैकुंठी. मग जर आपल्याला भगवंताने हा नरदेह दिलेला आहे, पुण्याने आपल्या या संचिताने हा नरदेह मिळालेला आहे, भजन करा. पाळी आली थोरा कष्टी भज, एवढ्या 84 लक्ष योनीनंतर मनुष्य जन्म मिळालेला आहे. ही आपली थोरा कष्टाने म्हणजे बहुत प्रयासाने पहा संचिताने देह मिळाला आहे, तर भगवंताची भक्ती करा. शेख महम्मदी सद्गुरु वचन ग्रासिले या गमन. शेख महंमद महाराज म्हणतात, मी सद्गुरूचं वचन ग्रास म्हणजे ऐकलं, ते जाणलं आणि मी आयागमन हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मी मुक्त झालो, असं शेख महंमद महाराज सांगतात. हा जन्म मरणाचा फेरा मी चुकविला तर तुम्हीही चुकवा. पहा, इतकी अभंग, गोड अभंग, गोड विषय आपल्याला एका एका अभंगातून हे संत सांगतात. मग आपण त्याच्याकडे लक्ष दिलं आणि हा जन्म कशासाठी आहे, तर तो भगवंताच्या भक्तीसाठी आहे, आनंदासाठी आहे, प्रेमासाठी आहे, मी कोण आहे हे आत्मज्ञानासाठी आहे. पहा, पण कधी कधी काय होतं की मला काय करायचंय हेच कळत नाही. मी सगळं करतो परंतु माझा जीवनाचा मूळ उद्देश विसरून जातो. पहा, एक मनुष्य होता आणि तो मनुष्य दररोज सकाळी उठायचा, भगवंताचं दर्शन घ्यायचा आणि तो म्हणायचा, देवा मला लॉटरी लागू द्या म्हणायचा. दररोज दर्शन घ्यायचा, न चुकता तो उठायचा, सगळ्या गावात जेवढे देव असतील त्या देवांचं दर्शन घ्यायचा आणि देवांच्या पुढं ज्यावेळेस नतमस्तक व्हायचा त्यावेळेस एकच प्रश्न मांडायचा की देवा मला श्रीमंत व्हायचंय, मला लॉटरी लागून दे, मला श्रीमंत व्हायचंय, मला लॉटरी लागू दे, असं तो सारखं सारखं म्हणायचा.
आणि मग एक दिवस असंच देवाच्या समोर उभा होता, डोळे बंद केलेले आणि मनात म्हणतोय, देवा मला लॉटरी लागू दे, मला श्रीमंत व्हायचंय, लॉटरी लागू दे. आणि अचानक काय झालं, आकाशात ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट सुरू होतो आणि आकाशातून एक आकाशवाणी होते की तू म्हणतोय लॉटरी लागू दे हे खरं आहे. इकडं तिकडं पाहतोय कुठून आवाज येतोय, तर ती आकाशवाणी झालेली. आणि तो म्हणतोय वरून आकाशवाणी झाली की तू लॉटरी लागू दे म्हणतोय खरं आहे, परंतु तू लॉटरीचं तिकीट काढलं. असं म्हटल्याबरोबर तो शांतच बसला, विचार करायला लागला, मी तर दररोज देवाचं दर्शन घेतोय, परंतु मी लॉटरीचं तिकीटच काढलं नाही, मग लॉटरी लागन तरी कशी? म्हणजे आपल्याला जे करायचंय ते न करता बाकीच्या गोष्टी मागत राहतोय, मला हे मिळू दे ते मिळू दे, परंतु ते मिळवण्यासाठी मला काय करायचंय हे जर माहीत नसेल तर आपल्या या जीवनाचा उपयोग होत नाही. देह मिळाला परंतु भक्तीच केली नाही, तर ह्या आनंदी जीवनाची लॉटरी लागन का? म्हणून देह जो दिलाय तो सत्कारणी लावण्यासाठी दिलाय, या भगवंताच्या भक्तीसाठी दिलाय. म्हणून सगळ्यांनी चांगलं कर्म करा, चांगलं आयुष्य जगा. पहा, निसर्गाचा एक नियम आहे, जर देह दिलाय तर पहा, शेतात जर बी नाही पेरलं तर तिथं गवत उगवतं. पहा, बी नाही पेरलं तर गवत उगवत असतं आणि इतकं गवत उगवतं की सगळं तण तयार होतं आणि मग ती शेतीत आपल्याला कशी तरी दिसते, सगळं तण दिसतं. परंतु तसंच आपल्या जीवनाचं आहे. जर आपल्या जीवनात सकारात्मक विचाराचं बी नसेल तर सगळं नकारात्मक विचाराचं तण तयार होईल. म्हणून नकारात्मक विचाराचं तण व्हायचं नसेल तर सकारात्मक विचाराचं बी रुजवणं गरजेचं आहे, तरच आपल्याला हा नरदेह कळेल. आणि एक दुसरा नियम आहे की ह्या नरदेहात पहा, निसर्गाचा एक नियम आहे, ज्याच्याकडे जे आहे तो ते दुसऱ्याला देत असतो. मग ज्याच्याकडे पहा, ज्याच्याकडे सुख आहे तो दुसऱ्याला सुख देतो, ज्याच्याकडे आनंद आहे तो आनंद देतो, ज्याच्याकडे प्रेम आहे तो प्रेम देतो, ज्याच्याकडे शिव्या आहे तो दुसऱ्याला शिव्या देतो. ढग पाऊस देतात, सूर्य प्रकाश देतो. मग ज्याच्याकडे जे आहे जर दुसऱ्याला तो देत असेल तर आता प्रत्येकाने विचार करायची वेळ आलेली आहे, तर माझ्याकडं काय आहे?
जर माझ्याकडं प्रेम असेल तर मी इतरांना प्रेम देऊ शकतो, माझ्याकडं आनंद असेल तर मी आनंद देईन, माझ्याकडं समाधान असेल तर मी समाधान देईन. आणि माझ्याकडं दोष असेल, द्वेष असेल, आतमध्ये जे भरलंय तो दुसऱ्याला देत असतो. माझ्यात राग असेल तर मी दुसऱ्याला रागच देईन. म्हणून लक्षात ठेवा, आपल्या अंतरंगात काय आहे हे आपण जाणलं तर आपल्याला या मनुष्य जन्मात येऊन आपल्याला मी जाणल्यासारखं होईल. मी कोण आहे हे जाणायचं असेल तर वेळोवेळी स्वतःला चेक करा. आणि म्हणून संत आपल्याला वेळोवेळी जागं करतात. या संतांच्या सहवासात आपल्याला, या संतांच्या विचारात जर आपण राहिलो तर नक्कीच आपल्याला एक चांगलं जीवन जगण्याचा मार्ग मिळेल, आनंदी जीवनाचा मार्ग मिळेल. आणि म्हणूनच म्हटलं जातं, संत संगती सदा घडो. म्हणजे संत संगती जर घडली, या संतांचे अभंग वाचले, संतांचे ग्रंथ वाचले तर नक्कीच संतांचे ग्रंथ म्हणजे संत, ग्रंथ, पंथ आणि भगवंत, म्हणजे संतांचे ग्रंथ वाचा, एक आपल्याला सन्मार्ग मिळेल, चांगला पंथ मिळेल आणि तो आपल्याला तो पंथ भगवंताकडे घेऊन जाईल. म्हणून या संतांच्या ग्रंथांचं, अभंगाचं वाचन करा, नक्कीच आपल्याला एक सकारात्मक मार्ग सापडेल, आनंदी जीवनाचा मार्ग सापडेल. राम कृष्ण हरी.